सद्यस्थितीत नगर शहरातील पोलीस प्रशासनाच्या कामकाजाबाबत अनेक गंभीर तक्रारी प्राप्त होत आहेत. काही पोलीस अधिकारी राजकीय दबावाखाली कार्य करत असल्याचं स्पष्ट दिसतंय. यामुळे कायदा सुव्यवस्था याला धोका निर्माण झाला. नागरिकांचा पोलीस यंत्रणेवरचा विश्वास डळमळीत होत चालला. अगदी काही दिवसांपूर्वीच शिवसेनेचे शहर प्रमुख किरण काळे यांच्या विरुद्ध एका खोटा बलात्काराची नोंद करण्यात आली होती. त्याच पद्धतीने आता दिवंगत माजी मंत्री, शिवसेना उपनेते अनिल भैया राठोड यांचे सुपुत्र विक्रम राठोड यांच्यावरती देखील प्राथमिक चौकशी न करता ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्यात आला. हे प्रकरण अत्यंत संशयास्पद असून सदर घटनेतील फिर्यादी हा राजकीय पाठबळ असलेल्या गटाशी संबंधित आहे. याच व्यक्तीनं शहरातील सुभाष चौक येथे जाणीवपूर्वक गोंधळ निर्माण केला. या ठिकाणी पोलीस देखील उपस्थित होते. त्यामुळे या घटनेची आपण सखोल चौकशी करावी आणि यानंतरच दोषींवरती कारवाई करावी, अशी मागणी या ठिकाणी खासदार nileshlanke यांनी केली आहे. या प्रकरणाबाबत पोलीस प्रशासनानं कुठल्याही राजकीय दबावाला बळी न पडता निष्पक्षपातीपणे या ठिकाणी कारवाई केली पाहिजे, अशी अपेक्षा यावेळी खासदार nileshlanke यांनी व्यक्त केली आहे.
काल साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेंची जयंती, त्या जयंतीच्या निमित्ताने नेताजी सुभाष चौकामध्ये हे अनेक वर्षापासून जी परंपरा आहे, माजी आमदार कैलासवासी अनिल भैया राठोड आमपासून जी परंपरा आहे, त्या चौकातून जाणाऱ्या प्रत्येक मिरवणुकीचं स्वागत त्या ठिकाणी केलं जात असतं. त्याच पद्धतीने काल त्यांचे चिरंजीव, शिवसेनेचे राज्याचे युवकांचे नेते विक्रम राठोड यांनीसुद्धा त्या परंपरेनुसार प्रत्येकाचा मिरवणुकीचं स्वागत करण्याचं काम चालू असताना त्या ठिकाणी चौकात आल्यानंतर काही राजकीय नेते मंडळींचं गाणं त्या एका डीजेसमोर लावलं असताना त्यांनी त्या डीजेवाल्याला सांगण्याचा प्रयत्न केला की या ठिकाणी अण्णाभाऊ साठेंचं गाणं वाजलं पाहिजे, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे, तर तुम्ही राजकीय नेत्याचं गाणं वाजू नका. त्यामुळं थोड्या फार प्रमाणात तो डीजे बंद करण्यात आला. काही पोलीस डिपार्टमेंट त्या ठिकाणी गेल्यानंतर त्यांनी तो जमावसुद्धा पांगवला. पण रात्री काही ॲट्रॉसिटीसारखा गुन्हासुद्धा या ठिकाणी दाखल केलेला आहे. चुकीच्या पद्धतीने गुन्हा आहे.
देशाच्या कोणत्याही कानाकोपऱ्यामध्ये आपल्याला सुरक्षित प्रवास करायचा असेल तर एकच विश्वसनीय नाव म्हणजेच श्री ट्रॅव्हल्स ahilyanagar. आमच्याकडे शैक्षणिक सहल, तीर्थयात्रा, लग्न समारंभ, फेस्टिवल टूर्स, ग्रुप टूर्स अशा वेगवेगळ्या गोष्टींसाठी बसेस उपलब्ध आहेत. यात AC, non AC, sleeper bus उपलब्ध. तसेच 17, 20, 32, 40, 50 एवढ्या सिटिंग कॅपॅसिटीच्या बसेस उपलब्ध आहेत. आणि त्याचबरोबर सर्व बसेसमध्ये सीसीटीव्ही कॅमेऱ्याची सुविधाही उपलब्ध. आमचं वैशिष्ट्य अनुभवी आणि निर्व्यसनी स्टाफ आणि तत्पर सेवा. 21 वर्षापासून ग्राहकांच्या विश्वासास पात्र ठरलेलं एकच नाव, श्री ट्रॅव्हल्स ahilyanagar. आमचा पत्ता श्री ट्रॅव्हल्स ahilyanagar, Burudgaon road. संपर्क क्रमांक 9422301166 आणि 9881662417. धन्यवाद.